नमस्कार, नर्मदे हर. आपण आता निघालो आहे ते आपलं जे जुनं घर आहे ते उतरवायला. त्यासाठी आपली काही वाचक आले जे आपण आता परिक्रमा मार्गाने जातो आहे. हा लांबचा मार्ग आहे, हा जवळचा मार्ग आहे. या जवळच्या मार्गाने गेल्यावरती आपण त्या घरी पोचतो, जे घर पूर्ण उतरून आपण खाली आणणार आहे. आणि इथं परिक्रमावासींसाठी आपण जी सपाटी केली आहे तिथं त्या घराचं आपण पुनर्स्थापना करणार आहे. नर्मदे हर. ही आपण लावलेली झाडं आहेत आणि त्या झाडांसाठी आता आपण बघू शकताय नळीने पाणी वरपर्यंत जाऊ शकते अशी व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे. आपण आत्ता चाललेलो आहोत ते श्री नर्मदामाई देवराईमधून हा परिक्रमा मार्ग आहे. आपण बघू शकताय आपल्याला जागजागी असे बाण दिसतील. आणि आपण आता लावी मोकल दे. आपण अशी जाळी लावलेली आहे देवराईला. दिनेश, आपण आता काय करतोय?
हातवडी दुई हातवडी हया से इली आव कह दे सूर्यानो.
दिनेशजी, आपण कुठे चाललोय?
आता आपण घर पाडायला.
जुनं?
जुनं घर पाडायला.
किती वर्ष जुनं आहे?
ते आहे लगभग 30 वर्ष जुनं.
हो ना, ते आपण जसे तसं उतरून इकडे आणणार आहे.
हां.
परिक्रमावासींसाठी आणि गोशाळा.
आपण परिक्रमा आणि गोशाळाचं
नियोजन करतोय.
नियोजन.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहेत? कौलं.
कौलं लागणार आहे.
आता आम्हाला गरज आहे ती फक्त कौलांची आणि बाकी थोडं.